या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बिग बॉस मराठी टूमधून प्रेक्षकांची मनं जिंकणारा अभिनेता शिव ठाकरे याने आपल्या वागण्याने प्रेक्षकांची मन जिंकली. त्याने रोडीज, खतरो के खिलाडी यांसारख्या रियालिटी शोमधून आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यातही मराठी प्रेक्षकांमध्ये तो गाजला बिग बॉस मराठीमधून. त्याची आणि वीणाची जोडी प्रचंड गाजली. मात्र काही काळाने त्यांनी ब्रेकअप केला. आता झलक दिखला जाच्या मंचावर त्याने त्याच्या कॉलेजमधील प्रेमाबद्दल सांगितलं आहे. कॉलेजमध्ये असताना तो एका मुलीच्या प्रेमात. त्यांचं नातं अनेक वर्ष टिकलं, मात्र एका गोष्टीमुळे त्यांना वेगळं व्हावं लागलं. नेमकं काय घडलेलं? झलक दिखला जा थ्रीमध्ये व्हॅलेंटाईन डेबद्दल बोलताना शिव म्हणाला, कॉलेजमध्ये असताना मी आठ वर्षासाठी रिलेशनशिपमध्ये होतो. मी तिच्यासाठी व्हॅलेंटाईन डेची तयारी एक महिन्या एक महिन्याआधीपासूनच सुरू करायचो. मी सेकंड हँड कार सजवायचो आणि बरंच काही करायचो. ती खूप आनंदी व्हायची. तो दिवस ती राणी असायची आणि मी राजा. आम्ही अमरावतीमध्ये एका देवीच्या देवळात जायचो. तिथे ती माझ्यासाठी अकरा रुपये चढवायची. माझ्यासाठी प्रार्थना करायची. इंजिनिअरिंग केल्यानंतर मला कळालं की यात माझं भविष्य नाहीये. मग मी माझा सिनेमासृष्टीतील प्रवास सुरू केला. माझं बस्तान तेव्हा बसायचं होतं. मी स्ट्रगल करत होतो. पण तिला लग्न करायचं होतं. त्यामुळे आमचं नातं तुटलं. त्यानंतर मला एक एका पाठोपाठ एक रियालिटी शो मिळायला लागले आणि एके दिवशी मला एक मेल आला. पुढे शिव म्हणाला, त्या मेलमध्ये तिने लिहिलेलं की आता तुला जे हवं होतं ते मिळालं असेल अशी आशा व्यक्त करते. देवाची तुझ्यावर कृपा राहू दे. तुला ते अकरा रुपये आठवत असतील अशी अपेक्षा. ती कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नाहीये. माझ्याकडे तिचा नंबर नाहीये. मला तिला हेच सांगायचं की तुझ्या अकरा रुपयाची जादू अजूनही चालतेय आणि मला खूप काम मिळतंय. अजूनही माझी व्हॅलेंटाईन आहेस. Happy Valentine day. मनोरंजन विश्वातील नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.